पाहिजे, कोणीही संयम सोडू नये. आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कशी राखता येईल, एकमेकाच्या प्रती आदरभाव कसा राखता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांनी करावा, अशा प्रकारची या निमित्ताने मी अपील करतो. खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः म्हणजे मी कुठल्या सिनेमाला दोष देत नाहीये, खरं म्हणजे छावा या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणला, पण त्यानंतर राज्यामध्ये लोकांच्या भावना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे प्रज्वलित झालेल्या आहेत. औरंगजेबाबद्दलचा जो काही राग आहे तो रागही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाहेर येतोय. या सगळ्या गोष्टी आपल्या ठिकाणी असल्या तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वांनी संयम बाळगला पाहिजे. महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य आहे. या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे. या ठिकाणची कायदा सुव्यवस्था, इथली सगळी जी काही सामाजिक घडी आहे ही जर योग्य प्रकारे राहिली तर मला असं वाटतं की आज ज्या प्रगतीकडे आपण चाललोय त्या दिशेने जाण्यास आपल्याला अधिक मदत होईल. आणि म्हणून निश्चितपणे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता, शांतता राखण्याकरता मी आव्हान करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावणी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
झालं आता. काय खोतकरजी काय?
अध्यक्ष मी दिले, अध्यक्ष लिखित दिले. अध्यक्ष महोदय, आज अध्यक्ष महोदय मी एका गंभीर विषयाकडे सभागृहाचं आणि आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या अपमानाच्या घटना, जाणीवपूर्वक अपमान करण्याच्या घटना वारंवार या ठिकाणी लक्षात निदर्शनास येऊ लागल्या. काल जालना शहराच्या कन्हानगर भागामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा मी व्हिडिओ माननीय मुख्यमंत्री महोदयाला आणि उपमुख्यमंत्री महोदयाला दाखवला. छत्रपती संभाजी महाराजांचं पोस्टर्स, पुतळा जाणीवपूर्वक काही तरुणांनी काढून अपमान करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज. आणि मला पूर्ण माहिती आहे अध्यक्ष महाराज, हे काढण्याच्या पाठीमागं त्या ठिकाणी एका माजी तिथल्या कार्यकर्त्यांच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं होतं, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा चौक तिथल्या लोकांनी केला आणि तो कार्यकर्ता काँग्रेसचा अध्यक्ष महाराज, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी असणारा, मी तुम्हाला देतो सर्वांना, हे तुम्हाला पटणार अजिबात पटणार नाही, पण अशा पद्धतीनं त्यांनी अशा पद्धतीने त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचा अपमान करणं हे महाराष्ट्रातली कोणतीही जनता सहन करणार नाही. माजी मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे की या कार्यकर्त्यावरती आपण कठोरातली कठोर मोका अंतर्गत कारवाई करावी ही विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, मी स्वतः व्हिडिओ बघितलेला आहे. पोलिसांना त्या ठिकाणी सूचना देऊन कडक कारवाई केली जाईल.
आता पुढे जाऊया. आता हे वाढत राहणार, हे वाढत राहणार. आता पुढे जाऊया.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.
अहो काय तुम्हाला कामकाज चालवायचा की नाही सभागृहात? झालं ना, आता किती बोलणार या विषयावर?
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष 2 मिनिटं मग बोला तुम्ही.
बसा, ऐका त्यांचं.
काल.